नमस्कार. सकाळच्या नाश्त्यासाठी महाराष्ट्राच्या घराघरात बनवला जाणारा पदार्थ म्हणजे थालीपीठ. थालीपीठाचे अनेक प्रकार बनवता येतात आणि हे खमंग थालीपीठ नाश्त्यामध्ये खायला मिळाले तर दिवसभर मग जास्त भूक लागत नाही आणि असा हा पोटभरीचा नाश्ता सर्वांना आवडतो. पण हा खमंग नाश्ता बनवण्यासाठी थालीपीठाचे पीठ संपले असेल तर मग काय करायचं, तर ते आपण आज बघूया. तर थालीपीठ बनवण्यासाठी आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि वन थर्ड कप ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि तांदळाची पिठी घेतली आहे, म्हणजे तांदूळ पीठ घेतलं आहे. आता इथे मला गव्हाचं पीठ कमी वाटलं म्हणून मी अजून घेतलं आहे, म्हणजे मी इथं चार माणसांसाठी बनवते आहे, त्यासाठी मला ते कमी वाटलं, त्यासाठी मी इथे आणखीन गव्हाचं पीठ वाढवलं आहे. त्याऐवजी तुम्ही इथे ज्वारीचं पीठसुद्धा जास्तीचं टाकू शकता. त्याचबरोबर एक छोटा चमचा हळद टाकली आहे, एक मोठा चमचा भाजलेलं तीळ टाकलं आहे आणि थोडासा ओवा टाकला आहे. त्याबरोबर चार पाच लसूण पाकळ्या आणि त्यात मी थोडंसं जिरं टाकून कुटून घेतलं होतं ते टाकलं आहे. आणि आपल्याकडे प्रत्येकाच्या घरात मिरचीचा ठेचा असतोच, तो टाकला आहे चवीपुरता एक चमचा. त्याचबरोबर थोडासा हिंग टाकला आहे आणि इथे मी घरी विरजण लावून तयार केलेलं दही टाकलं आहे दोन चमचे आणि चवीपुरतं मीठ टाकूया. आता हे सर्व साहित्य आपण आधी हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यातली मिरची, हळद, ओवा जे काही असेल ते सर्व पदार्थ चांगले मिक्स होतील. आणि त्यानंतर मी इथे दोन मोठे कांदे बारीक चिरून ठेवले होते ते टाकले आहे. आणि त्याचबरोबर आपण एक वाटी कोथिंबीर बारीक चिरून ठेवली आहे, धुवून बारीक चिरून ठेवली होती ती टाकली आहे. आता आपल्याकडे कधीकधी थालीपीठ बनवायचं म्हणलं ना की भाज्या नसतात किंवा था थालीपीठाचं पीठ संपलेलं असतं ना, त्यावेळेस आपण घरात उपलब्ध असलेले पीठ किंवा ज्या काही भाज्या असतील किंवा नसेलसुद्धा तर मग कांदा आणि नुसत्या कोथिंबीरीने सुद्धा आपण थालीपीठ छान बनवू शकतो आणि तेही अगदी खमंग तयार होतात. एकदा तुम्ही हे करून बघा आणि मग मला कमेंट करा, इतके छान होतात, खमंग लागतात आणि खूप चविष्ट होतात. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ थोडं सैलसर मळून घ्यायचं आहे. आपल्या नेहमीचे जे चपातीचं पीठ मळतो ना आपण, त्यापेक्षा थोडंसं सैल मळायचं आणि दहा पाच मिनटं त्याला झाकून ठेवून द्यायचं. आता दहा पाच मिनटं झाली आहेत. आपण इकडे एक जे थालीपीठासाठी आपल्याला कापड लागणार आहे, मी नेहमीच वापरते हा कापड, तोच मी घेतला आहे, तो ओला करून घेऊया. आपण एका बाउलमध्ये पाणी घेऊन तो ओला करून घेतला आहे, पिळून घेतला आहे. त्यानंतर बाउलमध्ये आपण परत दुसरं पाणी घेतलं आहे, त्याच्यात आपला हात बुडवून घ्यायचा, ओला करून घ्यायचा हात आणि कपडासुद्धा थोडा ओला करून घ्यायचा. त्यानंतर त्यावर ते थालीपीठाचा गोळा ठेवायचा आणि तो व्यवस्थित असा चारही बोटांनी आपल्या छान पातळ थापून घ्यायचा, म्हणजे खूप क कुरकुरीत आणि खमंग होतात आपले थालीपीठ. असे त्याला छिद्र पाडून घ्यायची. तवा तापला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. त्यानंतर त्याच्यावर आपण ते थालीपीठ टाकायचं आहे. असं सुलट बाजूने ते तव्यावर टाकायचं आणि वरचं कापड अलगद ते काढून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल ना तर हे थालीपीठानं लोखंडी तव्यावर बनवा. माझ्याकडेही सुद्धा आहे लोखंडी तवा, पण तो ऐन वेळेवर मला सापडला नाही, त्यामुळे मी ह्या ॲल्युमिनियमच्या तव्यावरच टाकलं आहे.
तर त्यावर तुम्ही एकदा बनवून पहा, त्याची चव एकदम वेगळीच लागते, खूप खमंग लागतात. आणि हे सुद्धा खमंगच होणार आहेत असं काही नाही. आता ह्या छिद्रांमध्ये आपण थोडं थोडं तेल सोडायचं आणि दोन्ही बाजूनी छान खरपूस असा थालीपीठ दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही तेल, तूप किंवा बटर असं सुद्धा लावू शकता, त्याने सुद्धा छान चव येते त्याची. आता एवढ्या पिठामध्ये आपले एकूण दहा थालीपीठं तयार झाली आहेत. आणि एक विशेष म्हणजे यामध्ये आपण डाळीचं पीठ न वापरता खमंग थालीपीठ बनवले आहे. आणि आजची खमंग थालीपीठ रेसिपी आवडली तर लाईक करा.